आज मौजे मल्लापूर येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे खाजगी सचिव Balaji Patil Khatgaonkar यांच्या प्रचारार्थ आज मौजे मल्लापूर येथे बालाजी पाटील काय आहेत, कसे आहेत, काय केलेत आणि त्यांचं गुणगान अख्खा तालुकाभर असे आपले संच घेऊन आपले शाहिरी रामदास धुमाळ व त्यांची संच सबंध तालुकाभर खेड्यापाड्यापर्यंत पोहोचून लोकांना संदेश देण्याचं काम या गायन रूपी शाहिरी रूपीमध्ये सांगत आहेत. मित्रो, तुम्ही काल मुक्रमधला होलार समाज संघटनेचा मेळावा झाला, फार मोठा मेळावा करण्यात आलेला आहे आणि असेच शाहिरीच्या माध्यमातून लोकांना जागृत करण्याचं काम करत आहे. आणि Balaji Patil Khatgaonkar आता तुम्ही ऐकले त्यांच्या गीताच्या रूपातून आणि त्यांची हिस्ट्री म्हणजे त्यांचं शिक्षण कुठं झालं आणि त्यांची परिस्थिती कशी होती, शिक्षणापायी त्यांनी 15 एकर त्यांच्या वडिलांना जमीन विकलं आणि ते शेवटच्या म्हणजे जे पद लास्टचं जे मेहनत मानाचं जे पद राहते ना, महाराष्ट्राचं खाजगी सचिव पद, त्या ठिकाणापर्यंत पोहोचलेले आहे. आणि अशा माणसाला कुठंतरी आपण सुद्धा पैशाच्या मागे बळी न पडता किंवा एकाच व्यक्तीची दहशत या तालुक्यामध्ये राहू नये अशी या शाहिरीच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला जागृत करण्याचं काम केलेलं आहे. आणि खरंच यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण हे पश्चिम महाराष्ट्रातले लोक, मराठवाड्यातले लोक, संभाजीनगरमधील हे शाहिरी आपल्या बालाजी पाटील खतगावकरचा वारसा आणि इथल्या लोकांना, आमच्या मतदारांना जागृत करण्याचं काम करत आहेत. आणि खरंच Balaji Patil Khatgaonkar जर निवडून आले, आपण त्यांना जर निवडून दिलो तर इथला चेहरा मोहरा कसा बदलला जाईल हे गाण्याच्या रूपातून सांगत आहेत. मित्रो, मी गाववासियांना मी एवढं विनंती करतो, हे पामर ज्या पद्धतीने आपल्या गावात येऊन त्यांचं जे गुणगान सांगत आहेत त्या पद्धतीने सुद्धा आपण या गावामध्ये Balaji Patil Khatgaonkar यांना सहकार्य करावं आणि मतदान रूपी सहकार्य करावं असं मी एवढं सांगतो. धन्यवाद. जय भीम.